तुम्ही ब्रेकआउटवर जर ट्रेड घेत असाल तर तुम्हाला असं जाणवत असेल की आपले दहा मधनं सात किंवा आठ ट्रेड्समध्ये स्टॉप लॉस हिट होत आहेत. याचं कारण असं की बहुतेक ब्रेकआउट्स हे फेक ब्रेकआउट्स असतात. ब्रेकआउटमध्ये ट्रेड घेण्यासाठी तुम्हाला पाहिजे एक एस्टॅब्लिश्ड ट्रेंड. ट्रेंड एस्टॅब्लिश्ड असताना तुम्हाला त्याच्यामध्ये व्हायला हवं Consolidation. आता बहुतेक ट्रेडर्स ब्रेकआउट ट्रेड जो घेतात हा ही लेवल ब्रेकआउट झाल्या झाल्या ट्रेड घेतात. तुम्हाला काय करायचंय, ब्रेकआउट झाल्या झाल्या ट्रेड न घेता तिथे थोडं थांबायचंय. इथे ब्रेकआउट झाल्यानंतर ज्यांनी ट्रेड घेतले त्यांचे स्टॉप लॉसेस इथे कॉन्सॉलिडेशनच्या रेंजच्या खाली असणार आहेत. ह्या लोकांचे एकदा स्टॉप लॉसेस ट्रिगर झाले आणि प्राइस जेव्हा परत एकदा ब्रेकआउट लेवलच्या वर जाईल इथे तुम्हाला एंट्री घ्यायची, त्यानंतर तुम्ही असं काही एक्सपेक्ट करू शकता. ही ब्रेकआउट्सवर ट्रेड घेण्याची योग्य पद्धत झाली. ब्रेकआउटवर ट्रेड डायरेक्ट न घेता पहिलं लक्षात घ्या त्या ब्रेकआउटवर ट्रेड घेणाऱ्यांचे स्टॉप लॉसेस कुठे असतील, त्यांचे स्टॉप लॉसेस पहिले हिट होऊ द्या, त्यानंतर जेव्हा परत ब्रेकआउट लेवलच्या वर जाईल तेव्हा एंट्री घ्या.